Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण आरी बॉक्स स्टँडला कापड कसं फिक्स करायचं तर ते पाहणार आहोत. हे असं स्टँड येतं, बाजारात अवेलेबल आहे, तर तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि त्यासाठी आपल्याला बाइंडर क्लिप लागणार आहेत. तर मी सगळ्यात मोठी साईज 51 mmच्या बाइंडर क्लिप घेतलेल्या आहेत. तर आपण स्टार्ट करूयात. तर आपण ब्लाऊज पीसचा जो बॅक नेक आहे तर तो पार्ट इथे आपण कापड फिक्स करून घेऊया स्टँडला. याचं मेजरमेंट घेताना मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला आधीच सांगितलं की आपण खाली थोडं स्पेस सोडणार आहोत 1 सेंटीमीटर, की आपलं कापड आपण बॉक्स स्टँडला किंवा रिंगलासुद्धा लावू शकतो. बॉक्स स्टँडचा एक असा फायदा की आपण पूर्णपणे व्यवस्थित त्याला आपला जो बॅक नेक आहे ती डिझाईन व्यवस्थित बसू शकते. जर रिंगला असं होतं की पूर्ण नेक त्याच्यावर बसत नाही, तर सो आपण लावून घेऊयात पिन. चार साईडनं चार कोपऱ्यांना आपण आपल्या बाइंडर क्लिप्स आहेत त्या लावून घेऊयात. आत्ता ते कापड खूप लूज आहे, पण जसे आपण सगळ्या क्लिप्स लावणार तसं ते टाईट होत जातं आणि जर नाही झालं तर आपण ते ॲडजस्ट करतो. तर अशा एक एक करून आपण साईड वरती खाली राईट लेफ्ट सगळीकडे पिन लावून घेऊयात. या बॉक्स स्टँडची हाईट 1 फूट आहे. आपल्याला बसून व्यवस्थित त्याच्यावर वर्क करता येतं. तर आपण आता खालून आणि वरच्या साईडनं पण आपलं पिन्स लावून झालं. तरी कापड लूज आहे, पण साईडनं आपण टाईट केल्यानंतर ते व्यवस्थित बसून जाईल. तर अशा प्रकारे आपण इकडे पण पिन्स लावून घेऊया. मी आत्ता जवळपास 1-2 डझन या बाइंडर क्लिप घेतल्या आहेत, त्या 51 mmच्या आहेत आणि आपल्या ज्या स्टँडची पाईपची साईज आहे ती 15 mm आहे. तर आपलं व्यवस्थित लावून झालं आहे, तरी लूज वाटते. ज्या साईडनं लूज वाटते त्या साईडनं आपण कापड थोडं थोडं खाली ओढून अशा पद्धतीने टाईट करून परत एकदा क्लिप लावून घ्यायचं आहे. ज्या साईडनं तुम्हाला थोडं लूज वाटतं, तर मला वरच्या साईडनं लूज वाटते, तर आपण ते कापड पण पिन काढून परत एकदा टाईट करून लावून घ्यायचे. इकडून पण थोडंसं लूज वाटतंय, तर आपण व्यवस्थित टाईट करून घेऊयात ते. अशा प्रकारे आपलं कापड एकदम व्यवस्थित फिक्स झालेलं आहे स्टँडला. तुम्ही चेक करू शकता, त्याच्यावर वरती मारून तुम्हाला कापड लूज आहे की नाही हे लगेच कळतं. व्यवस्थित टाईट बसलेलं आहे कापड आणि आपल्याला असं मांडी घालून वगैरे सुद्धा व्यवस्थित बसून वर्क करता येतं. कापड जर टाईट बसलं नाही तर ब्लाऊज आकसला जातो, ब्लाऊज श्रिंक होतो, त्यामुळे व्यवस्थित डिझाईन दिसत नाही. तर याच्यामध्ये जर तुम्हाला मध्ये आधी वाटलं की थोडासा ब्लाऊज लूज वाटतोय तरी तुम्ही तो परत ओढून टाईट करू शकता. ह्या पिन्सचे आपण साईड जे आहेत ते आपण आतमध्ये टाकू शकतो, जिथे आपल्याला काही वर्क वगैरे करायचं नाही आहे. तर I hope जे हे स्टँड वापरतायत त्यांना हा व्हिडिओ युजफुल होईल. Thank you.